पहाटे 3 वाजता उठून आम्ही 4 वाजता निघालेलो आहोत नेक्स्ट ट्रिपला, तेही गंगासागर. गंगासागर इकडनं कलकत्त्यावरनं खूप लांब आहे, 4 ते 5 घंट्याची रनिंग आहे आणि आम्ही बससुद्धा अरेंज केलेली आहे आणि आता निघूया. तर निघता निघता सर्वांनी चहा प्यायला घेतलेला आहे. सकाळचे वाजलेले आहेत 4 आणि सगळ्यांचा मस्त चहा पिण्याचा मूड झालेला आहे. तर अशाच प्रकारे मी तुम्हाला दाखवणार आहे का गंगासागरला जाताना कशा प्रकारे जावं लागतं आणि काय काय कोणते कोणते वाहन करावे लागतात तेही तुमच्याबरोबर शेअर करेन. आजचा हा ब्लॉग आहे आपला हा गंगासागरचा. व्हिडिओ कंटिन्यू करा, दोन पार्टमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे कलकत्त्यामधलं पवित्र स्थान गंगासागर. आपल्या मुंबईसारखंच आहे सेम. कलकत्त्याचं मार्केट, मच्छी मार्केट. सगळी नदीची मच्छी आहे ही. सगळी नदीची मच्छी.
एक दिन एक दिन डालने लो 10 लो 10। खाना घे दीदी, मच्छीला
अँटिक टोपी कसली बनवली काय माहिती. नाही मग नाही पाहिजे. खजुराचा झाड बाई इथे. उतरल्या उतरल्या टोप्या, कोण काय कोण काय घ्यायला घेतलंय. नदीत टाकायला, देवाच्या जवळ ठेवायला नारळ.
मी बाबूला देतो, ती काढली.
आमच्या कुठे गेल्या?
त्याला यायची टोपी तर त्याला नाही, घराला टोप्या नाही येत नाही ना.
ये 150 रुपये किलो, 200 रुपये किलो.
लिची घेऊ, लिची.
20 ग्राम कम होगा पाता तो.
गंगेमध्ये जायला लाईन बघा केवढी आहे. सेम टोपीवाली. इथून 2 मिनिटावर रस्ता आहे तो. बघ ना. हो, 2 मिनिट. अगं त्या गाड्या बेड्या आतमध्ये बोटीत आल्या. बोट निघाली, टाक खाली.
कोण बसल्यावरती सांगतात.
मी इथेच आहे. कशी फिरते बघ ती गोल गोल. हो, अलिबाग सगळ्या बोटींमध्ये विकायला आले. काय काय पाणी, काय सेव, पापडी.
आला आला, उतरायला लागेल, उतरायला लागेल आता.
हो ना. बोटीतून निघलो, आता बसमध्ये चाललो. सगळी बसलो बाबा बसमध्ये. दिवाणी.
आता जागा खपली.
ए मावशी, तिथं बस, तिथं बस. बाबूजा तिकडे तू.
नाही, पाणी पित होतो ना.
हा, बरोबर आहे.
बरं नाही.
सोनाचा का?
तुझ्या तार नाही बोलत, लगेच पळाला.
काढला काढला.
सरक सरक, एक एक जागा कर.
पाऊस नाही म्हणजे आम्ही फिरायला चान्स भेटतो. पाऊस आता तिकडून.
तिकीट काढायची स्टाईल. अवतार बघा, सकाळी उठलो 4 वाजता आम्ही. सगळी थकले, सगळी निघली.
काय तो बसवाला नाही का सांगता हकल का?
डायरेक्ट बीच आहे खाली नाही गंगासागर. बघा गंगासागर. उतरलो आम्ही आत्ताच. टोपी घातले टोपी, कारण भरपूर ऊन आहे इकडे.
याला खेळू दे बीचवर का.
मग.
मला पण अलिबागचा आवडतो.
हो का? गाडी आली, गाडी आली बाजूला. सगळे इथे आंघोळ करायला येतात. देवस्थान आहे हा गंगासागर. नवस असेल यांचा बघा. सगळे इथे. अरे गंगा, गंगा मध्ये काय चालतं का? हो.
तुला घेऊन यायला ते 20 रुपये.
नाही, या मातीचा कलर. ए, लांब जाऊ ना. नवस घेऊन आल्यात का इकडे कोलकात्याची लोक. नवीन काहीतरी बघायला भेटते.
लोक आहे का पवित्र?
पवित्र आहे सगळा. एकदा पाण्यात गेला का सगळा पवित्र. पकड. ए मम्मी, इकडे बघ.